डॉक्टर प्रकाश पाटील यांना प्राध्यापक DA Patil आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित होणार. लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालय मिरजेचे माजी प्रभारी प्राचार्य तसेच शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे इंग्रजी विषयाचे PhD मार्गदर्शक तसेच दिशा महाराष्ट्र राज्यस्तरीय पुरस्काराच्या आदर्श शिक्षक संशोधक पुरस्कार विजेते डॉक्टर प्रकाश अण्णा पाटील यांना दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं शैक्षणिक संशोधन क्षेत्रातील आणि सामाजिक क्षेत्रातील गेल्या 32 वर्षामध्ये केलेल्या अलौकिक कार्याची नोंद घेऊन प्राध्यापक DA Patil आदर्श शिक्षक पुरस्कार या प्रतिष्ठेच्या पुरस्कारानं गौरवण्याचं निश्चित केलं आहे. सदर पुरस्कार दिनांक 20 व 21 जुलै रोजी संपन्न होत असलेल्या दक्षिण भारत जैन सभेच्या 103व्या ऐतिहासिक अधिवेशनामध्ये दिनांक 21 जुलै रोजी प्रदान केला जाणार आहे. डॉक्टर प्रकाश पाटील यांनी इंग्रजी विषयाचे PhDचे मार्गदर्शन करताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली 5 विद्यार्थ्यांनी आज अखेर PhD पदवी संपादन केलेली आहे, तर आणखी 3 विद्यार्थ्यांची PhDचं काम सध्या सुरू आहे. डॉक्टर पाटील यांचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील जर्नल्समधून अनेक संशोधन लेख प्रकाशित झालेले आहेत. डॉक्टर पाटील यांचे सांगली आकाशवाणी केंद्रावरून 4 व्याख्यानं साहित्याशी निगडीत अशी प्रसारित झालेली आहेत. तसेच वर्तमानपत्रातूनही त्यांचे अनेक लेखही प्रकाशित झालेले आहेत. त्यांच्या या पुरस्कारानं महाविद्यालयांच्या प्रतिष्ठेत आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलेला आहे. यांचे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SB Gaikwad व संस्थेचे चेअरमन राजगोंडा पाटील यांनी तसेच सर्व सहकारी प्राध्यापक व प्रशासकीय सेवक वर्गानं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं आहे.